उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा असे फतवे मशिदींमध्ये काढले जात असल्याचा आरोप राज ठाकरे यांनी पुण्यातील महायुतीच्या सभेत केलाय. त्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दुजोरा दिलेला आहे.
यानंतर लांडगे आमचे पुणे शहराचे उपशहर अध्यक्ष यांनी महाराष्ट्र या पुणे शहरामध्ये.
संजय राऊतांनी राज ठाकरे महाराष्ट्र द्रोही लोकांच्या मांडीला मांडी लावून बसल्याचा आरोप केलाय. तर राज ठाकरेंना दिल्लीला बोलावून आमचाच प्रचार करावा असं सांगितलं गेल्याची टीका वडेट्टीवारांनी केली आहे.
ज्या पुणे शहरातल्या लोकांकडनं अनेक तज्ज्ञ लोक इथे राहतात, अनेक विद्वान लोक इथे राहतात. निवडणुकीच्या तोंडावरती फतवे काढले जात आहेत, काँग्रेसला मतदान करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा. जर हे मशिदींमधनं हे मौलवी जर समजा यांना फतवे काढत असतील की यांना मतदान करा म्हणून, मग आज राज ठाकरे तुम्हाला आज फतवा काढतो, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तुमचं देखील मोहोळ उठू देत आणि आमच्या मोहोळांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो.
नाही, काढलेच आहेत ना. वाटतं म्हणजे काय, तुमच्यापैकी काही लोकांनी व्हिडिओज दाखवले आहेत, माझ्या इकडे आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर मी देतो. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये असं घडतंय की चक्क मशिदीमध्ये टीव्हीचे मोठे मोठे स्क्रीन लावून आणि त्या ठिकाणी फतवा काढून लोकांना सांगून यांना मतदान करा, अशा प्रकारचं घडतंय. हे मला वाटत नाही योग्य आहे, पण हे घडतंय. राज ठाकरे म्हणाले ते अगदी खरं आहे.
बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत, मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत. आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्रद्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट, बरं का, ह्यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी.
देशा महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, हे अजित पवार शिंदे यांच्या लाईनमध्ये फिट होते आणि त्यामुळं मजबुरीनं त्यांना दिल्लीत बोलवून फाईल दाखवून सांगितलं गेलं, प्रचार आमचाच करावं लागेल आणि म्हणून त्यांना त्या पद्धतीचा प्रचार करावा लागतो आहे.